नमस्कार, मी पोलीस निरीक्षक गणेश गिरी, मलकापूर शहर पोलीस स्टेशन. याद्वारे मलकापूर शहरातील सर्व रहिवाशांना आवाहन करतो की मलकापूर शहरातील सर्व समाजाच्या लोकांना आवाहन करतो की सध्या फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप तसेच इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म यावरून वेगवेगळ्या प्रकारच्या आक्षेपार्ह रील्स, स्टोरीज, फोटोज, स्टेटस ठेवून किंवा इतर अन्य प्रकारे त्या व्हायरल केल्या जात आहेत असे निदर्शनास आले आहे. त्यावरून मलकापूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. आपणा सर्वांना याद्वारे निवेदन आहे की आपण सोशल मीडिया हाताळताना जबाबदारीने हाताळावी. तसेच प्रत्येक घरातील जबाबदार व्यक्तीने आपले मुले कशा प्रकारे सोशल मीडियाचा वापर करतात, काही आक्षेपार्ह फोटो, स्टोरीज किंवा काही आक्षेपार्ह मटेरियल व्हायरल तर करीत नाही ना, याकडे लक्ष द्यावे. कोणत्याही प्रकारचं रील्स, स्टोरीज किंवा व्हिडिओ किंवा फोटो व्हायरल होऊन दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाल्यास त्या व्यक्तीविरुद्ध प्रचलित कायद्यानुसार गंभीर गुन्हा दाखल करण्यात येईल. त्याचप्रमाणे सर्वांनी दक्षता घ्यायची आहे की आपल्या शहरातील कोणत्याही शहरात कोणत्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. तसेच अशा प्रकारे जर रील्स व्हायरल झाल्या तर तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती देण्यात यावी. कुणीही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये. सदर आवाहन माननीय पोलीस अधीक्षक विश्व पानसरे सो तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढासाहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी पोलीस निरीक्षक गणेश गिरी, मलकापूर शहर पोलीस स्टेशन आपणा सर्वांना करीत आहे. धन्यवाद.